इंदापूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादींमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळते. कृषी मंत्री दत्ता भरणे यांचा राजीनामा मागितल्यामुळे खडाजंगी झालेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून दत्ता भरणे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर ajit pawar यांच्या नेत्यांनी थेट हात घालून काढण्याची भाषा केलेली आहे. आमच्या नेत्यावर टीका कराल तर तुम्हाला हाताखालून काढू असं त्यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे यांनी हा इशारा दिलाय. सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात, त्याची माणसं नोंद ठेवतात असं विधान राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापुरात महसूल सप्ताहाच्या शुभारंभ प्रसंगामध्ये केलेलं होतं. आणि यावरून पुण्याच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये जुंपल्याचं दिसतंय.
सात महिन्यामध्ये दोन कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागलेले आणि जर आताचे कृषी मंत्री ही त्यांचीच रिझर्व ओळख असेल तर त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये हे कृषी खातं सांभाळता येत नाही. अशा हे महाराष्ट्रातील जनतेचा जनतेमध्ये संभ्रम तयार होईल आणि लवकरच ह्या महाराष्ट्रातील कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल. आणि कालचं जे वक्तव्य तर त्यांनी मनानेच आज उद्या राजीनामा द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनतेची, इंदापूर तालुक्यातील जनतेची माफी मागायला पाहिजे.
तुला इतकं मामाचा राजीनामा घ्या ही कुणी तुला अधिकार दिला का? तुझ्या बापानेच पद जणू दिलंय तेव्हा राजीनाम्याची भाषा करतो, असा बोलण्याचा तुला मुळीच अधिकार नाही. आदरणीय आमचे नेते अजितदादा यांनी एका फोनवर त्यांना कृषी खातं दिलं आणि तू राजीनामा त्यांचा घ्या म्हणून आज लगेच निघाला. असं काय झालं? वाकडं काम झालं तर सरळ करा हे म्हणण्याचा अधिकार ज्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे त्यांना अधिकाऱ्यांना सांगण्याचा अधिकारच आहे. ही तुला अजून माहीत नसलं तर ती आज तुला सांगतो. आणि तू जर असाच भकलत राहिला तर आमच्या हाताखालनं काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्यावर जर टीका करचाल तर आम्ही तुम्हाला हाताखाली काढल्याशिवाय कधी सोडणार नाही.
Zee चोवीस तास.